थेट जाऊयात बुलढाण्यामध्ये. बुलढाण्यामध्ये प्रतिनिधी संदीप वानखेडे सध्या आपल्या सोबत आहे. संदीप, बुलढाण्यामधल्या लढतींकडे जर का आपण बघितलं तर थेटपणे या ठिकाणी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत आपल्याला प्रामुख्याने दिसते आहे. काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होते आहे, काही ठिकाणी दादा विरुद्ध शिंदेची shivsena अशी लढत आपल्याला दिसते. काय कसं बघायचं या सगळ्या चित्राकडे? काय प्रचाराचे मुद्दे राहिलेले आहेत आणि कसं चित्र आता सध्या दिसतंय? प्रचार थांबलेला आहे.
अगदी बरोबर आहे गुरु, आपण म्हणाल त्याप्रमाणे buldhana जिल्ह्यामध्ये सध्या आपण जे प्रचाराचे मुद्दे जर पाहिले ते महायुतीकडून लाडकी बहीण असेल, कलम 370 असेल, त्याचबरोबर राम मंदिर असेल, असे मुद्दे आणि 2.5 वर्षामध्ये केलेली विकास कामं हे मुद्दे घेऊन ते प्रचार करतायत. तर ही लाडकी बहीण योजना फसवी आहे आणि विकास कामात झालेला भ्रष्टाचार, बेरोजगारी, महागाई या संदर्भात आता महाविकास आघाडीकडून या मुद्द्यांवर निवडणूक लढवली जात आहे. buldhana जिल्ह्याचा जर का आपण विचार केला तर जिल्ह्यामध्ये एकूण 7 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि सध्या या 7 विधानसभा मतदारसंघामध्ये 6 आमदार हे महायुतीचे आहेत आणि एक आमदार हा महाविकास आघाडीचा आहे. या जिल्ह्यामध्ये शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यानंतर 2 आमदार, बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड आणि मेहकरचे आमदार संजय रायमुलकर हे eknath shinde यांच्यासोबत गेलेले आहेत. त्यामुळे buldhana विधानसभा मतदारसंघ आणि लोणार मेहकर मतदारसंघामध्ये shivsena विरुद्ध shivsena अशी ही सरळ लढत आपल्याला पाहायला मिळते आणि दोन्ही शिवसेनेसाठी जी आहे ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची बनली आहे. तर त्याचबरोबर सिंदखेड राजा मतदारसंघ जर आपण पाहिला तर सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढत आपल्याला पाहायला मिळते. अजितदादांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार मनोज कायंदे यांच्या विरोधात आता eknath shinde यांच्या शिवसेनेचे शशिकांत खेडेकर असे हे उमेदवार मैत्रीपूर्ण लढत सध्या लढतायत आणि त्याचबरोबर कॅबिनेट मंत्री राहिलेले डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या विरोधात त्यांचीच पुतणी गायत्री शिंगणे ही देखील आता निवडणूक रिंगणात आहे. त्यामुळे राजेंद्र शिंगणे यांच्या विरोधात ज्या पद्धतीने आपण विचार केला तर काका विरुद्ध पुतणी अशी निवडणूक आपल्याला या ठिकाणी होत आहे आणि त्यामुळे राजेंद्र शिंगणे यांच्यासाठी ही निवडणूक जी आहे अस्तित्वाची निवडणूक ठरलेली आहे. तर दोन्ही शिवसेनेसाठी ही प्रतिष्ठेची निवडणूक या ठिकाणी होत आहे. जळगाव जामोद मतदारसंघाचा जर का आपण विचार केला तर संजय कुटे हे भाजपाच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री राहिलेले आहेत आणि ते यापूर्वी 15 वर्ष झाले आमदार आहेत. त्यांच्या विरोधात आता स्वाती वाकेकर हे काँग्रेसकडून निवडणूक लढत आहेत. त्याचबरोबर तिसऱ्या आघाडीकडून शेतकरी संघटनेचे प्रशांत डिक्कर देखील मैदानात आहेत. अशी तिहेरी लढत जरी असली तरी सरळ सरळ टक्कर ही congress आणि भाजपा अशा पद्धतीची होत आहेत. त्यानंतर खामगाव विधानसभा मतदारसंघात जर का विचार केला तर congress आणि भाजपा अशी सरळ लढत आहे, परंतु घाटाखाली जर आपण विचार केला तर वंचितचा एक मोठा गट जो आहे तो त्या ठिकाणी प्राबल्य वंचितचा आहे. त्यामुळे congress आणि भाजपा ही सरळ लढत आहे, परंतु वंचितचं जे मतविभाजन आहे हे त्या ठिकाणी निर्णायक ठरू शकतं. 15 वर्ष आमदार राहिलेले माजी आमदार जे दिलीप कुमार सानंद आहे,
बरोबर, त्यामुळे इंटरेस्टिंग अशा लढती आपल्याला एकूणच बघायला मिळत आहेत बुलढाण्यामध्ये.